नमस्कार मंडळी, सर्वांना गुड आफ्टरनून. तर झालं का जेवण सर्वांचं? झालंच असं, आमचं पण झालं आहे. तर मी कविता. तर बघा काय आलं आहे आमच्या घरी, पार्सल आलं आहे आणि त्याच्यामध्ये काय आहे बघा. हा किती खुश झाला बघा ऋतू. आता बघ काय आलं आहे बघा. चला पार्सलमध्ये काय, त्याला खोलता येईल का?
आता तो कुठं माझं ऐकू राहिलाय मम्मी.
ते बघा ते बघा, बापरे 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 बापरे.
हे बघा असं कर, सोड.
आणि बरं ना.
थांब, मी काय सांगते ऐक. हाताने एवढं होणार नाही.
हळू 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 हळू. त्याला काय कर
नाही का हाताने?
बघा किती का आगाऊपणा करतोय. खोलतोय त्याला, त्यालाच खोलायचं आहे ते, दुसऱ्याचं ऐकतच नाही पोरं आजकालची. दीदी खोलती तर दीदीला खोलून देत नाही.
थांब दोन मिनिटं.
ए अरे व्हिडिओ चालू आहे ना.
नाही ते.
आता दीदी खोलती बरं का. शांत बस, मांडी घालून बस, मांडी घाल मस्त.
लवकर ना थोडा.
बघवा इकडं बघ माझ्याकडं काय आलं आहे. खूप थांब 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 ना ऋतू. अरे मांडी घाल रे. हो हळूहळू. अरे हळू, अगं बॉक्सच वाढायचा फक्त, प पडाल बरं का एखादं. हां ओढ आता. हां अरे वा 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 वा, काय रे स्टडी
टेबल.
टेबल.
टेबल. बघा ऋतूला अभ्यास करण्यासाठी टेबल मागितला आहे.
इथं इथं इरेजर ठेवायचं, ते ठेवायचं जे आपल्याला करायला लागत.
अरे वा वा वा, अभ्यास करायला छान आहे ना. इकडे बघ ना, इकडे दे माझ्याकडे कर साईडला एकदम असं दाखव ना.
आणि इथं पेन्सिल वगैरे ठेवता येतं बाकी.
इथं कर, असं सरळ कर. बघा किती छान आहे. कसलं चित्र आहे?
डोरेमॉन.
डोरेमॉन.
हां त्याचं खूप दिवसात चाललं होतं
ते हॅलो.
Hello hello Doraemon hello.
मला स्टडी table पाहिजे. आता बुक आणि अभ्यास करायला दाखव बरं.
काय?
बघा आमच्याकडे एक गिफ्ट नाही आलंय, म्हणजे एक पार्सल नाही दुसरं पण आलंय. काय याच्यात याच्यामध्ये बघू आपण. याच्या ह्या गिफ्टमध्ये पार्सलमध्ये काय आलं आहे. कोणती दीदी काय पार्सल आलं. कलर छान आहे ना टेबलचा,
हो,
हम्म.
खूप मस्त आहे. मला आहे ना ब्लॅक कलर नको होता म्हणून म्हटलं.
बस ना बसायला.
ते बघ वरती
याच्यावर
व्हायरल साडी.
व्हायरल
व्हायरलच साडी ती सध्या, प्रत्येक जण घेतो, मग व्हायरलच झाली.
हा का? व्हायरल साडी आली, व्हायरल नाव दिलंय दीदीनं. दरवाजा उघड ऋतू तो, म्हणजे त्याच्यावर हे होईल. हळू उघड. वाव, बघा साडी आली आहे. कोणाला साडी आवडत नाही आहे की नाही? बघा हे नवीन या साडीचं हे निघालं आहे, नवीन ट्रेंड निघालेला आहे या साडीचा.
ट्रेन
तर ही साडी आहे. हे हे कसं आहे ना सूत, हे बघा हे किती छान आहे, मस्त. कितीची आहे दाखव इकडं किंमत.
नाही ते काही पण दाखवणार किमतीच काही
किंमत नाही का? मस्त साडी आहे,
मला नाही
टेबल आणि साडी.
डिझाईन आहे तिच्यावर अशी.
हम्म, अशी डिझाईन आहे. कोणी कोणी ही साडी मागवली नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला. सहाशेची ना?
हम्म, सहाशे चौदा,
सहाशे चौदा रुपयाची साडी आहे ही. आणि टेबल कितीचा आहे?
तीनशे.
तीनशे रुपयाचा टेबल.
आता मला
बस अभ्यासाला ऋतू, नोटबुक ठेव.
आणि मग
पुढं सरळ
कर बरं अभ्यास, काय काय येतो, लिहिता येतं का? कसं सरकतोय टेबल?
या बघा, इथं पेन्सिल ठेवायला पण असं ती जागा
हो तू आता लिही एकदा, कसं लिहिता येतं का? का टेबल पडतोय बघ, व्यवस्थित आलं का नाही पार्सल. अभ्यास काय लिहिणार आहे बघा, त्या कंपासमध्ये किती काय काय भरून ठेवलंय. स्केच स्केलनं काय करतोय,
लाईन मारते
लाईन मारतोय. बास बास, खूप लाईन मारू नको.
नाही अजून मी
ए वाकडी झाली ती लाईन, मग ते काय वाकडं झालंय बघ ना, व्हिडिओ दिसतंय.
कुठं नाही नाही नाही
वाकडी झाली, जाऊ दे मग, चला आवर.
तो ऐकायचं नाही. हम्म. काय लिहिणार आहे?
होमवर्क
लिहिता येतं का बघ एकदा लिहून दाखव. असं हालत नाही ना टेबल? कसा वाटला तुला टेबल आणल्याबद्दल?
चांगलं
कोणाला काही thank you वगैरे नाही?
नाही
कोणाला thank you बोलायचं?
हा दीदीला दीदीला
मम्मीला. अरे मम्मीनी पैसे दिले,
पण पण ऑर्डर का
ऑर्डर मम्मीनीच सांगितलं करायला तुझ्यासाठी.
इकडे ठेवावं लागेल थोडी.
जिजू आले का जिजू म्हणाल मला लॅपटॉप ठेवायला दे.
ती खो मन काय खोटी नाही ती. आई कुठे काय करती
लॅपटॉप ठेवायला
का ग? आई कुठे काय करती ती म्हण काय खोटी नाही.
बोल thank you मम्मीला, thank you बोल.
laptop Thank you
काय मम्मी
Thank you mummy.
लिहायचं नाही बरं का तिथं काही. बरं चला.
आवडला का पण तुला?
तुला आवडला का सांग, सगळ्यांना सांग. काका, मावशी, दादा म्हण बरं.
काका, मावशी, दादा, मामी, काकू, मामी, मामा, दीदी, मम्मी, मा भाऊ.
काकू, मामी, दीदी, भाऊ. मम्मी नाही, मम्मी डबल नाही राहत, मम्मी एकच.
हा भाऊ. मला सर आवडला टेबल.
बरं, बाय करा आता त्यांना.
बा.